तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. मग आज आपण चाललो होतो आपलं M S C I T क्लासचं निरोप समारोह होतं मंद्रुपला. मग मी आणि लव चाललो होतो मंद्रुपला. मग रस्त्यात लखनला पण घेतलं आणि आज आपल्याला M S C I T लावून तीन महिने झालं झालं होतं. मग आपला कोर्स पूर्ण झाला होता. मग तिथं डी एस कमळे गुरुजी इन्स्टिट्यूटला आपण गेलो. गेल्यानंतर काय निवांत बसलो होतो. तो बघा हे माझा मित्र कसं करते, व्हिडिओ काढू नको रे. मग व्हिडिओ काढून तर काय काढू तुझं सांग मला, <laughs> त्याला विचारलो. मग तेवढ्यात आम्ही निवांत खुर्ची घालून बसलो होतो. विद्यार्थी अजून येत होते, कार्यक्रमाला अजून टाईम होतं. मग बोलत बसलेलो, तेवढ्यात कार्यक्रम सुरू झालं आणि तेथील सहाय्यक पोलीस मनोज पवार यांचा सत्कार पण ठेवला होता. त्यांनी आम्हाला समुपदेशन पण केलं, मोबाईल चांगलं की वाईट. मग तेवढ्यात काय मान्यवरांची भाषणं होत होती. ते काय ते भाषणं ऐकून आम्हाला आमच्या शाळेची आठवण आली, कारण आम्ही पण असं बसायचो स्टेजवर, मान्यवर शिक्षक भाषण करायचे. मग तेवढ्यात काय पाऊसच चालू झाला. मग काय आम्ही बसलो जेवणाला, दाल चावल शिरा वगैरे ठेवला होता. मग जेवण करून बाहेर आलतो, ढग पण काही कमी झाले होते, काळासं ढग. मग चला आपण जाऊया घरी. मग घरी जायला गाडीत पेट्रोल तर नव्हतं. मग आम्ही गेलो पंपाला, पंपाला पेट्रोल टाकून निघालो थेट घरला. मग पाऊस झाल्यामुळे सगळीकडे चिखल चिखल पाणी पाणी झालं होतं, पण आमच्या भागात पाऊस पडलं नव्हतं. आश्चर्याची गोष्ट आहे, ह्यात काय आश्चर्य आहे. मग चला तुम्हाला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.